आणि आत्ताच एक मोठी बातमी हाती येते. हाजी अली दर्ग्यात आता महिलांना प्रवेश खुला करण्यात आलेली आहे. या प्रवेशावरची बंदी आहे ती न्यायालयाकडून उठवण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयानं ऐतिहासिक असा निर्णय दिलेला आहे. हाजी अली दर्ग्यात आता महिलांना देखील प्रवेश खुला असेल. या संदर्भातला पॉझिटिव्ह निकाल आता मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला आहे. या संदर्भातली एक याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती. त्यानुसार हाजी अली दर्ग्यामध्ये महिलांना प्रवेश बंदी नसेल, म्हणजे इथून पुढे हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश खुला करण्यात आलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून महिलांना हा प्रवेश बंद करण्यात आलेला होता, जेव्हापासून हाजी अली दर्ग्याचे विश्वस्त बदललेले होते. खरं तर मजारला हात लावण्याची परवानगी ही कुणालाच नाहीये आणि महिलांना देखील प्रवेश आतपर्यंत दिला जात नव्हता. त्या सगळ्या संदर्भात एक याचिका काही दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली होती. निकालाचं वाचन गेल्या काही मिनिटांपासून सुरू होतं आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं हा ऐतिहासिक असा निर्णय दिलेला आहे की हाजी अली दर्ग्यात महिलांना आता इथून पुढे प्रवेश खुला असेल. तेव्हा हाजी अली दर्ग्यात जाण्यासाठी महिलांना आता मार्ग मोकळा झालेला आहे. मुंबई उच्च न्यायालयानं हा ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते गेल्या अनेक महिन्यांपासून झटत होते. भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी देखील आंदोलन केलेलं होतं. भले ते आंदोलन फसलेलं असेल, मात्र त्यानंतर उच्च न्यायालयात एक याचिका दाखल होत झाली होती याच संदर्भातली की हाजी अली दर्ग्यामध्ये महिलांना देखील प्रवेश देण्यात यावा आणि त्याच संदर्भात एक सकारात्मक असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं देखील घेतलेला आहे. हाजी अली दर्ग्यात महिलांना जी प्रवेश बंदी होती ती आता उठवली जाणार आहे. ती न्यायालयानं उठवलेली आहे, कारण असा ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे न्यायालयानं. आता इथून पुढे मुंबईच्या हाजी अली दर्ग्यामध्ये मजारपर्यंत महिलांना प्रवेश खुला करण्यात आलाय. आजच्या दिवसभरातला न्यायालयाचा हा सगळ्यात मोठा निर्णय म्हणावा लागेल. न्यायालय परिसरातून आमचे प्रतिनिधी अमेय राणे आता आपल्यासोबत आहेत. अमेय, काय म्हटलेलं आहे हा निर्णय देताना न्यायालयानं?
हायकोर्टाने आपला निर्णय देताना स्पष्ट केलेला आहे की संविधानाने महिलांना आणि पुरुषांना समान कुठल्याही प्रकारची अशा ठिकाणी जाण्याची बंदी करता येणार नाही जिथं पुरुषांना जाण्याची परवानगी आहे.
हम्म
जर हाजी अली ट्रस्ट महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित करून जर त्यांना परवानगी नाकारत असेल तर महिलांची सुरक्षा आणि त्यांना सुरक्षा देणं ही देखील ट्रस्टची जबाबदारी आहे.
हम्म हम्म
त्यामुळे ट्रस्टनं त्या संदर्भातले उपाय लवकरात लवकर योजावेत आणि महिलांना कुठल्याही प्रकारची मझारच्या जवळ जाण्यास आडकाठी करू नये असे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत.
बर हम्म हम्म
त्यामुळे हाजी अली दर्ग्यात महिलांच्या प्रवेशावरची जी मझारच्या जवळ जाण्याची बंदी होती ती हायकोर्टाने उठवलेली आहे.
हम्म नक्कीच.
रेश्मा,
अमेय, हा ऐतिहासिक असा निर्णय देताना न्यायालयानं काही विशेष गोष्टी नमूद केलेल्या आहेत.
न्यायालयाचा जो संपूर्ण निकाल आहे त्याची प्रत थोड्याच वेळात हातात येईल. आता जो ऑपरेटिव्ह पार्ट, जो महत्वाचा सुरुवातीचा ऑपरेटिव्ह मुद्दा असतो तो हायकोर्टाने स्पष्ट केलेला आहे.
हम्म.
त्यामुळे नेमके काय मुद्दे आहेत हे सांगणं आता कठीण होईल. मात्र थोड्याच वेळात आदेशाची पूर्ण प्रत हातात आल्यावर सांगता येईल. मात्र सध्याच्या घडीला संविधानाने जो मूलभूत अधिकार दिलेला आहे त्यानुसार महिलांवरची जी बंदी आहे ती उठवलेली आहे. रेश्मा.
हम्म, हम्म. अमेय, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. आणि आता आपल्यासोबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या विद्या बाळ आहेत. विद्याताई, न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयाकडे तुम्ही कसं बघता, स्वागत करता?
अर्थातच मला फारच आनंद झाला. म्हणजे मुळात अशा प्रकारच्या याचिका कराव्या लागतात ही जरी दुर्दैवाची वाईट वाटणारी गोष्ट असली तरी याचिका केल्यानंतर न्यायालय जर आपल्या संविधान स्मरून असे निष्पक्ष निकाल देत असेल तर त्याबद्दल त्याचं अभिनंदन करायला हवं.
हम्म. हम्म.
आता प्रश्न फक्त असाच आहे की जसं शनी शिंगणापूरला न्यायालयाने आदेश दिला तरी विरोध प्रतिकार हे चालूच राहिलं, कारण सरकारने त्याच्या बाबतीत आवश्यक ती कार्यवाही केली नाही.
निश्चित. हम्म. हम्म.
तसं या बाबतीत होऊ नये अशी अतिशय मनापासून इच्छा आहे.
हम्म.
आणि मुस्लिम स्त्रियांच्यासाठी खूप खूप आनंद झालेला आहे.
हम्म. हम्म.
हवं तेव्हा त्या दर्ग्याच्या दर्शनाला जाऊ शकतील, ही फार त्यांच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी महत्वाची गोष्ट आहे.
हम्म. नक्कीच. विद्याताई, गेली अनेक दशकं तुम्ही महिलांच्या अधिकारासाठी लढता आहात. शनी शिंगणापूरचा लढा यशस्वी करून दाखवला, त्यानंतर आता हाजी अली दर्ग्याचा हा लढा देखील यशस्वी झालेला बघायला मिळतोय. यानंतर तुम्हाला काय म्हणावंसं वाटतंय?
नाही, यानंतर मला असं वाटतं, सुरुवातीला म्हटलं की अशा मंदिर प्रवेशासाठी किंवा विषमता दाखवणाऱ्या विशेषतः धर्माधारित ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भात पुन्हा पुन्हा लढायची वेळ येऊ नये.
हम्म.
न्यायालयाच्या निकालांनी सगळ्या धर्म संस्थापकांनी, धर्माच्या काय प्रवर्तकांनी आपल्या धर्माची चिकित्सा व्हायला हवी आणि बरोबर आपण स्त्री पुरुष समतेचा हा जो एक अतिशय महत्वाचा मूल्याधार आहे हा मानायला हवा.
हम्म. हम्म.
याची जर त्यांनी स्वतःच एक चिकित्सा करून त्याचा स्वीकार केला तर अशा लढ्यांमध्ये फालतू वेळ जाणार नाही आणि अधिक विधायक कामाला बळ येईल.
हम्म. निश्चित. निश्चित. विद्याताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्याकडे आपली प्रतिक्रिया नोंदवली त्याबद्दल. सामाजिक कार्यकर्त्या रझिया पटेल आता आपल्यासोबत आहेत. रझियाजी, न्यायालयानं हा ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे, पहिली तुमची प्रतिक्रिया यावरती काय?
याच्यावर माझी प्रतिक्रिया अशी आहे की हा भारताच्या संविधानाचा विजय आहे आणि त्यामुळे मला आनंद आणि समाधान आहे, कारण भारताचं संविधान जे सर्व नागरिकांना अधिकार देतं
हो. हम्म हम्म. हम्म.
ते अधोरेखित ह्या निर्णयाने केलेलं आहे.
हम्म हम्म.
दुसरा प्रश्न असा आहे, दर्गा प्रवेशाच्या आंदोलनाच्या बाबतीत आम्ही मुस्लिम स्त्रियांच्या आणि मुस्लिम समाजाच्या प्रश्नावर आम्ही काम करतो, पण ही आमची प्राथमिकता, दर्गा प्रवेश वगैरे ही आमची प्राथमिकता नव्हती.
हम्म. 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 बरं.
आमची प्राथमिकता ही आहे की मुस्लिम स्त्रियांचं शिक्षण, सुरक्षितता, रोजगाराचे हक्क या बाबतीतचे मुद्दे पुढे यायला पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे एकीकडे जसं हे संविधानाचा विजय आहे याचा आनंद होतोय, तसं प्राथमिकता मुस्लिम स्त्रियांच्या या घेतल्या गेल्या पाहिजे आंदोलनांमध्ये असंही आमचं म्हणणं आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म बरं.
तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे दुसरी गोष्ट अशी आहे की हे स्पष्टपणे याही संघटनांनी मान्य केलं पाहिजे की याच्या बाबतीत धर्माचा घोळ घालता कामा नये.
हम्म हम्म हम्म
कारण या आंदोलनामध्ये मला असं दिसलं की धर्माचा फार घोळ घातला गेलेला होता आणि ते धर्माचे मुद्देही पुढे केले गेलेले होते, त्यामुळे हे निसरड आहे.
बरं. हम्म हम्म हम्म
भारतीय संविधानाच्या बाबतीत स्पष्टता न ठेवता त्याच्यामध्ये धर्माचे घोळ घातले तर ते निसरड ठरू शकतं.
हम्म
हाही धोका या निमित्ताने या संघटनांच्या ज्यांनी आंदोलनं केली यांच्या संबंधी आपण समजून घेतला पाहिजे.
हम्म निश्चित निश्चित. रझियाताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा हाजी अली दर्ग्यातील महिलांसाठी आता प्रवेश खुला झालेला आहे. उच्च न्यायालयानं ऐतिहासिक असा निर्णय दिलेला आहे आणि हाजी अली दर्ग्याचे Trusty मुफ्ती मनसूद आता आपल्यासोबत आहेत. मुफ्तीजी, उच्च न्यायालयाने हा जो ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे याची अंमलबजावणी तुमच्याकडून होणार आहे का? मुफ्तीजी, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
हेलो.
हाँ मुफ्ती जी, मेरी आवाज पहुंच रही है आप आप तक?
जी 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 पहुंच रही है.
जी मुफ्ती जी, हायकोर्ट ने ये जो निर्णय दिया है उसकी तरफ आप कैसे देखते हैं और उसका इम्प्लीमेंटेशन अभी होगा क्या जल्द ही?
और सबसे पहली बात मैं बताना चाहूंगा कि ये जो फैसला है हिंदुस्तान की हुकूमत के दबाव में ये कोर्ट ने फैसला दिया है और इस फैसले को यकीनन हमारे दिलों पर ये तकलीफ वाली बात है कि मुसलमानों पर ये कुछ न कुछ चीजें थोपने की कोशिश की जा रही है.
जी
हम अगला जो मामला है हम कोर्ट के ऊपर देख रहे हैं, हम सुप्रीम कोर्ट भी जाएंगे और इस फैसले को चैलेंज करेंगे.
जी जी, तो आ, जो हायकोर्ट ने फैसला दिया है उससे आप सहमत नहीं हैं?
बिल्कुल नहीं है. और साथ ही साथ ये हुकूमत के दबाव में ये फैसला दिया गया है और हुकूमत ने जो दबाव बनाया है, मैं ये समझता हूँ कि मुसलमानों पर कभी सुबह सूर्य नमस्कार करने का, कभी गौमूत्र लगाने का और कभी इस मामले को सामने ला करके मुसलमानों पर दबाव बनाने की कोशिश है.
हम्म
ये मुसलमानों के संविधान के साथ छेड़छाड़ करने जैसा मामला है.
हम्म हम्म
कोर्ट को इस मसले पर पहले गौर व खौज करके बात करनी चाहिए थी, लेकिन कहीं ना कहीं तकलीफ पहुंची है इस चीज को लेकर के कि हम मुसलमानों के संविधान का ध्यान नहीं रखा गया.
जी मुफ्ती जी, आज जी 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 मुफ्ती जी, कोर्ट ने आज क्या कहा है?
अभी हमारे एडवोकेट वहां निकलेंगे तो हमें पता चलेगा क्या कहा है. अभी तो आप लोगों के माध्यम से जो रिपोर्ट हम तक पहुंची है कि वो दरगाह के अंदर में औरतों को एंट्री दे दी गई है, लेकिन पूरी रिपोर्ट हम देखेंगे, उसके बाद हम आपसे तफसीली बात कर सकते हैं.
हम्म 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 जी मुफ्ती जी, आपने कहा कि दबाव के कारण ये निर्णय लेने लिया गया है, किसका दबाव है ऐसा आपको लगता है?
यकीनन हिंदुस्तान की हुकूमत और महाराष्ट्र हुकूमत का दबाव होगा और जिस दबाव के चलते ये फैसला करवाया गया.
जी जी तो मुफ्ती जी, आप आगे जाएंगे इस केस को लेकर?
बिल्कुल जाएंगे नजमा, हम आगे बढ़ेंगे और सुप्रीम कोर्ट का दरवाजा हमारे लिए खुला हुआ है और हम इसको चैलेंज करेंगे कोर्ट में, आज ही कोर्ट में इंशाअल्लाह.
जी जी मुफ्ती जी, बहुत बहुत शुक्रिया हमसे बातचीत करने के लिए. तेव्हा जे हाजी अली दर्ग्यातले Trusty आहेत त्यांनी सर्वोच्च न्यायालयात जाणार असं सांगितलं आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया येते त्या आपण जाणून घेऊयात.
You know, the men from the Muslim community have also stood by them. You have formed a, uh, you know, an association called Haji Ali Sabke Liye.
हाजी अली सबके लिए Ji.
What does, what does it mean for the Muslim man as well, who's been fighting to get uh, sort of along with the women to get equality?
Exactly. The, the point is that the reform movement which is required within the Muslim community is now being led by Muslim women, especially by leaders like Zakia Johar, uh, Soman and by Noorjahan. And today there is also a new situation where progressive Muslim men from within the community are taking a more strident position in standing with the women of this community. So I think the process of reform will carry ahead. Haji Ali is the first victory, and now we will even go for the issue of triple talaq.
Sir sir sir
उनका अधिकार है, मगर हमारा मानना है कि जो हायकोर्ट का जजमेंट आया है, जिन्होंने संवैधानिक प्रिंसिपल्स की बात की है, तो वो सुप्रीम कोर्ट का भी फैसला हमारे हाथ में आएगा.
There is already a
I think there was thirteen, fifteen,
fourteen, fifteen and twenty-one.
चौदह, पंद्रह और इक्कीस की जो संवैधानिक प्रिंसिपल्स है, उसके आधार पर कोर्ट ने आज फैसला दिया है.
हाँ, फिर काफी ब्रीफ judgement था आज, लेकिन हम डिस्कस करें इस केस के थोड़े बैकग्राउंड के, तो थोड़ा सा हमें रिकॉल कराएं किन किन चीजों को लेकर ऐतराज था और सरकार ने क्या स्टैंड लिया था इस पूरे मामले में।
What about
देखिए, बात ऐसी है कि दो हज़ार ग्यारह तक और चार सौ साल से सभी महिलाएं हाजी अली दर्गा जाती थी. ऑल ओवर सडन दो हज़ार बारह से हाजी अली Trusty को पता नहीं क्या हो गया कि उन्होंने जो मजार है, दर्गा के अंदर जो मजार होता है, वहां उन्होंने औरतों को मना कर दिया. और वो सभी औरतों का सवाल है, ये सिर्फ मुस्लिम औरतों का सवाल नहीं है. उसके बाद भारतीय मुस्लिम महिला आंदोलन ने उन ट्रस्टियों से भारत की सर, महाराष्ट्र की सरकार सबसे बात करने की कोशिश की, मगर कोई सुनवाई नहीं हो रही थी. उसके बाद वो कोर्ट में गए. दो साल से लगातार कोर्ट का फैसला चल रहा है. मगर और एक बात है कि जिस प्रकार से कोर्ट ने आज मंदिर प्रवेश के अधिकार पर आज दरवाजे खोल दिए महिलाओं को लेकर, उसी प्रकार से आज भारत के कोर्ट ने बाकी के दरवाजे आज दरगाहों के लिए भी महिलाओं के लिए खोल दिए. जी,
Firoz, you're saying that uh, the, the next battle is triple talaq. There's already a petition in the Supreme Court.
exactly, Supreme Court,
Uh, are you hopeful that the Supreme Court will also uh, pronounce a what you would refer to as a progressive judgment, overturning uh, the practice of triple talaq?
exactly Exactly. Triple talaqs are being given on WhatsApp and S M S and uh, Skype and uh, over the telephone. It's all ridiculous. This the triple talaq practice has been banned in twenty-two Muslim countries. It's reformed even in Sri Lanka, Bangladesh and Pakistan. So what on earth are Muslims in this country doing? So now.
तेव्हा Mumbai उच्च न्यायालयात ज्यांनी याचिका दाखल केलेली होती ते याचिकाकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते त्यांचीही प्रतिक्रिया आहे.
हाजी अली दर्ग्यामध्ये महिलांना प्रवेश हा आमचा पहिला यशाची पायरी आहे आणि इथून पुढे आमचा लढा सुरूच राहील असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र काही वेळापूर्वीच हाजी अली दर्ग्याचे जे Trusty आहेत त्यांना मात्र उच्च न्यायालयाचा हा निर्णय मान्य नाहीये, या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ असं देखील त्यांनी आत्ताच माझाला बोलताना सांगितलेलं आहे.